T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत एक लाखांहून अधिक जणींनी अर्ज केले आहेत. ऑनलाईन अर्ज करताना येणाऱ्या अडचणी लक्षात घेता आता ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याचे निर्देश मुख्य सचिव सुजात सौनिक यांनी दिले आहेत. त्यामुळे अर्ज करणाऱ्या महिलांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत एकतीस ऑगस्ट असल्याने महिलांनी आपल्या वेळेत अर्ज करावा असे आवाहन प्रशासनाने केले आहे. या योजनेत अर्ज करण्यासाठी सुरुवातीला नारी शक्ती या ॲपवरून ऑनलाईन अर्ज करावा लागत होता. मात्र एकाच वेळी अनेक जण अर्ज करत असल्याने सर्व्हर संथगतीने चालत होते. त्यामुळे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ऑफलाईन अर्जही स्वीकारण्याचे निर्देश संबंधितांना देण्यात आले आहेत. त्यामुळे कागदपत्रांसह लेखी अर्ज करून तो स्वीकारण्यात येत आहे. जिल्ह्यामध्ये गुरुवार अखेर एक लाख सात हजार सहाशे नव्वद जणींनी अर्ज भरले आहेत. त्यात ऑफलाईन अर्जांची संख्या पंच्याहत्तर हजार सहाशे त्रेसष्ट तर ऑनलाईन अर्जांची संख्या बत्तीस हजार सत्तावीस आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.